अमरावती शहरातील राठीनगर परिसरात नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवून 5 लाखांची लुटीचा प्रकार घडला. या प्रकारामुळे शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवारी दुपारी 11च्या सुमारास घडली. आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांना शोधणे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे. अधिक माहितीनुसार नायब तहसीलदार प्रशांत अडसुळांच्या पत्नी घरी एकट्याच होत्या. त्यावेळी दोन तरुण तोंडाला रुमाल बांधून घरी आले होते. त्यांनी जनगणनेचं काम करत असल्याचे सांगितले. त्यांनी अडसूळ यांना कुटुंबियाची माहिती देण्याची विनंती केली. त्यानंतर पिण्यासाठी पाणी मागितले, तसेच आधार कार्ड दाखवा असे सांगितले. त्यानुसार अडसूळ आधार कार्ड आणण्यासाठी घरात जातात त्यांच्या गळ्याला त्या दोघांनी चाकू लावला. अडसूळ यांना चाकूचा धाक दाखवून घरात बांधून ठेवले. तसेच बंदुकीचा धाक दाखवत घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 5 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लुटून नेला. त्यानंतर अडसूळ यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात जात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपींच्या शोधासाठी 4 पथके रवाना केलेली आहेत. घरात येताना हे आरोपी सीसीटीव्हीत कैद झालेले आहेत. मात्र तोंडाला रुमाल असल्याने त्यांना शोधून काढणे पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. दरम्यान राज्यभर मराठा आरक्षणाचे सर्वे सुरू आहे. त्यामुळे गावागावात अनेक कर्मचारी नागरिकांच्या घरी जाऊन माहिती घेत आहेत. मात्र ते लोक शासकीय आहे का हे आता सामान्य नागरिकांना ओळखणे कठीण झाले आहे. सर्वेचे नाव सांगून आता नागरिकांना लुटण्याचा प्रकार अमरावती शहरामध्ये समोर आला आहे. त्यामुळे सर्वेसाठी कोणीही घरी आल्यास त्यांना घरात घेऊ नये, त्यांना बाहेरूनच माहिती द्यावी असे आवाहन पोलिसांनी दिले आहे.